Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे टॉप 5 बेसिक अशा ॲक्सेसरीज, ज्या की आपल्या सगळ्यांजवळ असायलाच हव्या. त्या आपण कुठेही यूज करू शकतो, कुठल्याही आउटफिटसोबत मिक्स अँड मॅच करू शकतो. विशेषतः आपण कोणत्याही ग्रुपमधील असो, जर आपण टीनेजर असो, कॉलेज गोईंग गर्ल असेल, ओल्ड लेडी असेल, वर्किंग वुमन असतील तरी त्या कॅरी करू शकतो. यामध्ये आपल्याला कुठलाही फॅशन सेन्स बघण्याची गरज नाही. बाहेर आपल्याला शॉपिंग करण्यासाठी जायचे असेल, एखादं फंक्शन असेल, लग्न असेल किंवा डिनरसाठी आपण बाहेर जात असेल तरीही आपण कोणताही फॅशन सेन्स लक्षात न घेता ह्या ॲक्सेसरीज जरी कॅरी केल्या तरी पुरेसं आहे. आणि विशेष म्हणजे आपण या ॲक्सेसरीज फॉर्मली कॅरी करू शकतो, कॅज्युअली कॅरी करू शकतो. चला तर मग आता आपण पाहूया कोणत्या अशा 5 ॲक्सेसरीज आहेत ज्या की आपल्याकडे असायलाच हव्या. तर सुरुवात करूया. सर्वात पहिली जी ॲक्सेसरीज आहे आपली ती म्हणजे वॉच. तर प्रत्येकांकडे वॉच असायलाच हवे. आपल्याकडे भरपूर कपडे असते, आपलं संपूर्ण वॉर्डरोब हे कपड्यांनी भरलेलं असते, परंतु प्रत्येक आउटफिटसोबत त्यावरची मॅचिंग आपल्याकडे वॉच आहे असं होत नाही. म्हणून माझ्याकडे 2 वॉच आहेत, एक smart watch आहे आणि एक आपली simple watch आहे. तर आजपासून 20 वर्षाआधी अगदी simple watches होते, त्या आपली आई बहीण वेअर करायच्या. पण जसं जसं जग बदलत गेलं त्यानुसार प्रत्येक गोष्टीत चेंजेस होत गेल्या आणि ते चेंजेस आपल्याला एक्सेप्ट करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आता watches ह्या नुसतं सिम्पल राहिलेल्या नाही, तर त्या आता smart watch झालेल्या आहेत.
जर तुम्ही फिटनेस प्रेमी असाल तर डिजिटल वॉचमध्ये steps, heart rate, sleep monitoring, GPS navigation, smartphone notifications, music control, payments आणि हेल्थ मॉनिटरिंग यांसारखी अनेक फीचर्स अवेलेबल आहे. अलीकडच्या काळात ही वॉच खूप ट्रेंडिंगमध्ये होती आणि अजूनही ही वॉच तेवढीच ट्रेंडिंगमध्ये आहे. यामध्ये अनेक फीचर ॲड करून त्याचे नवीन व्हर्जन मार्केटमध्ये येत आहेत. ही वॉच क्वालिटीसोबत दिसायला सुद्धा छान आहे. यासोबत आपण एक स्टायलिश आणि क्लीन लुक तयार करू शकतो. आणि माझ्याकडे जी वॉच आहे ही बोटची आहे, याचा कलर ब्लॅक आहे. यामधून पर्पल, पिंक यांसारखे अनेक कलर अवेलेबल आहेत. त्याचबरोबर ही वॉच देखील मी ऑनलाईनच परचेस केली होती. ही एक कॅज्युअल वॉच आहे, राऊंडेड शेपमध्ये याचे डायल आहे. त्याचबरोबर या वॉचचा जो स्ट्रॅप आहे तो स्टेनलेस स्टीलमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. ही वॉच आपण साडीवर, ड्रेसवर, कुर्तीजवर, बाहेर कुठे गेले असता, ऑफिसमध्ये कुठल्याही ठिकाणी यूज करू शकतो. पण smart watch
जी की आता फार ट्रेंडिंगमध्ये आहे आणि तुम्ही कोणतीही वॉच परचेस करू शकता. तुम्हाला हे आवडत नसेल तर तुम्ही सिम्पलसुद्धा परचेस करू शकता, पण ॲटलिस्ट आपल्याकडे 1 ते 2 watches असायलाच हव्या, कमीत कमी एक तरी असायला हवी. सेकंड नंबरची जी ॲक्सेसरीज आहे ती आहे handbag. आता handbag आपल्या प्रत्येकांकडे असायलाच हव्या. तर वेगवेगळ्या प्रकारचे handbag मार्केटमध्ये अवेलेबल आहे, परंतु आपल्याजवळ नेमक्या कुठल्या असायला हव्या? तर सर्वात आधी मी तुम्हाला रिकमेंड करेल एक अशी स्पेशियस बॅग ज्यामध्ये आपली पाण्याची बॉटल, चार्जर, मोबाईल अशा सगळ्या गोष्टी कॅरी केल्या जातील. त्यासाठी ती आपल्याला खूप मोठीही नसो, अशी साधारणतः एक न्यूट्रल कलरमध्ये किंवा न्यूट्रल कलर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर अशी बॅग तुम्ही कॅरी करू शकता. यामध्ये आपण सगळ्या कुठं बाहेर मार्केटमध्ये भाजी आणायला जात असेल, शॉपिंग करायला जात असेल तर अशी बॅग आपल्याकडे असायलाच हवी. यामध्ये खूप ही स्पेशियस आहे, यामध्ये खूप जागा आहे, तुम्ही बघू शकता.
विशेषतः तुम्हाला हॉस्पिटलमध्ये तुमचं छोटं बेबी असेल, हॉस्पिटलमध्ये वगैरे जात असाल तर यामध्ये भरपूर साऱ्या फाईल्स, पाण्याची बॉटल, काही काही तुमचे छोटे wallet असतील तेही यामध्ये कॅरी केल्या जातात. तर अशी एक बॅग आपल्याकडे असायलाच हवी.
किंवा मग ही मीडियम साईजची बॅग, यामध्ये सुद्धा आपल्या भरपूर वस्तू कॅरी केल्या जाऊ शकतात. आणि विशेषतः ही बॅग एकाच कलरमध्ये असल्यामुळे आपल्या कुठल्याही आउटफिटवर मॅच होते. जी बॅग कॅरी करायला इझी आहे, अतिशय सिम्पल आहे, मल्टी कलर नसेल आणि जास्त डिटेलिंग त्यावर नसेल, अशी बॅग आपल्याकडे असायलाच हवी, जेणेकरून आपल्याला ती कोणत्याही ठिकाणी कॅरी करता येईल. ब्लॅक, व्हाईट, ग्रे, न्यूड कलरच्या हँडबॅग्स साधारणतः सगळ्याच आउटफिटसोबत कॅरी करता येतात. जर आपल्याला एखाद्या फंक्शनसाठी, कार्यक्रमाला अगदी थोड्या वेळापुरतंच जायचं असेल तर अशा वेळी थोडीफार कॅश, आपले कार्ड्स आणि मोबाईल एवढ्या गोष्टी कॅरी होऊ शकतील असा एखादा क्लच आपल्या बॅग कलेक्शनमध्ये ॲड करायला काहीच हरकत नाही. माझ्याकडे हा जो क्लच आहे हा गोल्डन कलरमध्ये आहे. यावर अशा प्रकारे फ्रंट साईजला स्टोनची डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. दिसायला खूप छान दिसते. बऱ्यापैकी स्पेस आहे यामध्ये. यामध्ये कार्ड, wallet अशा सगळ्या गोष्टी ज्या आपल्या बेसिक गरजेच्या आहेत त्या आपण कॅरी करू शकतो. याला एक मोठा बेल्ट त्यांनी दिलेला आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे, वेगवेगळ्या डिझाईनचे अनेक असे क्लच बॅग अवेलेबल आहेत. आपण ही क्लच बॅग थोडासा फॅन्सी, हेवी लुकसोबत कॅरी केली तर परफेक्ट मॅच होते. त्याचबरोबर हे जे wallet आहे हे ग्रे कलरमध्ये आहे. हे सुद्धा साधारण मोठ्या साईजचं आहे. त्यामध्ये आपण आपला मोबाईल वगैरे कॅरी करू शकतो. अशा प्रकारच्या वॉलेटमध्ये सिल्वर, ग्रे, ग्रीन यांसारखे कलर छान दिसतात. अशा सिम्पल वॉलेटची प्राईस अगदी 150 ते 200 रुपयापासून याची सुरुवात आहे. वेगवेगळ्या ब्रँडचे अतिशय महागडे वॉलेटसुद्धा अवेलेबल आहेत. याचं फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे आणि विशेषतः याची चमकी जी आहे ती हाताला लागत नाही. दिसायला खूप डिसेंट दिसते आणि स्पेससुद्धा बऱ्यापैकी आहे. अतिशय सिम्पल असल्यामुळे कोणत्याही ठिकाणी कॅरी करायला इझी जाते. मार्केटमध्ये असे डेली यूजसाठी अनेक प्रकारचे wallet अवेलेबल आहेत. पूर्वीच्या काळी आजीबाईचा बटवा किंवा पिशवी अगदी त्याच आकाराची ही बॅग आहे. आता त्याला पोटली बॅग या नावाने ओळखले जाते. पोटली बॅगचं कनेक्शन हे भारतीय परंपरेशी जोडलेलं आहे. पारंपरिक कार्यक्रमापासून तर अगदी फॉर्मल पार्टीपर्यंत आपण या बॅगचा वापर करू शकतो. मार्केटमध्ये सॅटिन, वेल्वेट आणि सिल्क अशा अनेक प्रकारच्या फॅब्रिकच्या बॅग्स अवेलेबल आहेत. आणि ही जी बॅग आहे हे मी स्टिच करून घेतलेली आहे. याचं फॅब्रिक वेल्वेटचं आहे. विशेषतः ही बॅग काठपदर साडी किंवा नऊवारी पातळ आपण जेव्हा कॅरी करतो त्यावर ही परफेक्ट मॅच होते. त्यामुळे मग अशी एक बॅग आपल्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हवी.
थर्ड नंबरची जी एक्सेसरीज आहे ती म्हणजे स्टड इयरिंग. आता स्टड इयरिंग हे आपल्या कुठल्याही आउटफिटसोबत मॅच होऊ शकतात. स्टड इयरिंग आपण ऑफिसमध्ये, कॉलेजमध्ये, बाहेर कुठं आउटिंगला जात असेल तेव्हाही वेअर करू शकतो. मार्केटमध्ये खूप सारे स्टड इयरिंग अवेलेबल आहे, परंतु जर आपण कुठलीही गोष्ट लाँग टर्मसाठी घेत असेल तर थोडीशी जास्त इन्व्हेस्टमेंट करा आणि एक चांगल्या प्रकारची ॲक्सेसरीज आपल्यासाठी परचेस करा, असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यावर प्रत्येकाचे मतं हे ऑब्व्हियसली वेगळे असू शकतात, परंतु त्याचं कारण असं की जर आपण थोडीशी महागडी वस्तू घेतली तर ती दीर्घकाळ टिकते, आपण ती नेहमी नेहमी वापरू शकतो. जर वस्तू आपल्याला कुठेही वापरायची आहे आणि प्रत्येक आउटफिटसोबत मॅचच जर करायची आहे तर ती थोडी चांगलीच असायला हवी, चार चौघात थोडीशी उठून दिसणारी हवी. त्यामुळे आपला लुक कधीही डल पडू नये याची काळजी घ्यावी. आणि अशा इयरिंगमध्ये जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो तर थोडीशी जास्त करा. आणि ते काय होतं की आपण जेव्हा अशा प्रकारचे इयरिंग जेव्हा परचेस करतो किंवा कुठलीही ॲक्सेसरीज तर त्याची शाईन लवकर जाते आणि मग एक दोनदा घातल्यानंतर ते थोडेसे डीम दिसायला लागतात. मग त्यामुळे आधीच सुरुवातीला जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्यामध्ये थोडीशी जास्त इन्व्हेस्टमेंट करा. नंबर फोर्थमध्ये येणारी जी ॲक्सेसरीज आहे ती आहे nude heels.
किंवा असा कलर जो आपल्या सगळ्याच आउटफिटसोबत मॅच होणार. आता तुम्ही ही हिल्स बघू शकता, थोडीशी ट्रान्सपरंट आहे. अशा पॉइंटेड हिल्स आपण जीन्सवर, कुर्तीजवर, साडीवर कशाही सोबत कॅरी करू शकतो. कॅज्युअल लुकसाठी आपण हे हिल्स वापरू शकतो. तुम्हाला केवढी हिल्स घालायला आवडते किंवा फ्लॅट आवडते किंवा खूप जास्त हिल्स घालायला आवडते, हे सगळं टोटली प्रत्येकाच्या फॅशन सेन्सवर आणि कम्फर्टवर डिपेंड करते. बट कलर आपण असे पिक केले पाहिजे जे की आपल्या सगळ्या आउटफिटसोबत परफेक्ट मॅच होतील.
ह्या सगळ्या गोष्टी आपल्यावर डिपेंड करते की आपल्याला कुठल्या प्रकारच्या हिल्स घालणे आवडते आणि आपली स्टाईल कशी आहे, आपला ड्रेसिंग सेन्स कसा आहे. पण प्रत्येकांकडे ॲटलिस्ट न्यूड कलरमध्ये एखादी हिल्स असायलाच हवी. आणि सगळ्यात लास्ट जी एक्सेसरीज आहे ती म्हणजे सनग्लासेस. आता सनग्लासेस हे प्रत्येकांकडे असायलाच हवे. आपल्याला आपल्या डोळ्याची काळजी घेण्यासाठी सनग्लासेस वेअर करणे खूप गरजेचं होतं. कधी कधी उन्हात बाहेर पडताना उन्हामुळे आपले डोळे चमकतात, डोळे खाजवतात, डोळ्यांमध्ये रेडनेस येते, तर अशा वेळी आपल्याकडे सनग्लासेस असायलाच हवे. आज ज्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या ह्या सगळ्या गोष्टी वारंवार वापरात येणाऱ्या आहेत, त्यामुळे थोडीशी जास्त इन्व्हेस्टमेंट करा आणि शक्यतोवर महागड्या वस्तू परचेस करा, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला नेहमी वापरता येईल आणि दीर्घकाळ टिकतील. सो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.